नमस्कार, मी Jagan Waghmare, Jansagar nine Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण पिंपळगाव सेलमुळकी या गावामध्ये आलेलो आहोत आणि ज्या बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये नारायण कुचे साहेब आणि बबलू चौधरी व इतर उमेदवार उभे आहेत, तर हे जनतेचा कौल यांच्या माध्यमातून आपण विचारून घेणार आहोत जनतेला की आमदार म्हणून आपण विधानसभा बदनापूर मतदारसंघामध्ये कोण आमदार निवडणार आहात. विधानसभा बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे जे उमेदवार उभे आहेत नारायण कुचे, बबलू चौधरी आहे, तर तुम्ही कोणाला निवडून देणार आहे?
हां हां कोणाला आम्ही कोणाला देत नाही. आम्ही नॉटचे फुली आम्हाला एकही चालत नाही. एकही आमच्या घरावाले एक म्हणे पाय नाही नाही काय काम आहे ते?
का बरं, का निवडून देत नाही तुम्ही?
कशाला चालते ते भारण भाडबुचकं एकही काम करत नाही, काय चालते ते?
मंदिरासमोर थांबले आणि मारुती शपथ घेऊन सांगतो म्हणे मी तुम्हाला रोड करून देतो म्हणे. येऊ आता तुम्ही आले रस्त्याने किती रस्ता खराब आहे, हा रोड करून देतो म्हणे.
हां, अच्छा अच्छा, हां हां,
कुचे साहेब दहा वर्षापूर्वी उठून गेले तर अजून पाट्या कॉलनी गावात आणि येऊ बी शकत नाही आमच्या गावात ते.
अच्छा अच्छा. याचा
तर आमचं आमचं काहीतरी हे समज बबलू शेठ चौधरी काहीतरी करू शकते आम्हाला असं वाटतं.
याचा अर्थ एक बा तुमच्या गावाचा त्यांनी विकास केलेला नाही, जे आश्वासन दिलं होतं मागच्या वर्षी ते त्यांनी पाळलं नाही.
अजिबात नाही. हा नाही, दहा वर्षापूर्वी दोनदा दिलं.
हा, दहा वर्षापूर्वीचं.
हा ते बी शपथ घेऊन सांगितले त्यांनी, ते अजिबात आता गावात येऊ शकत नाही ना.
अच्छा, हां,
आमच्या गावात लाईट नाही ना पाणी नाही ना रस्ता नाही. आमचं गाव डायरेक्ट आदिवासी भागावर नाही आहे. आमच्या गावाला रेंज साधे हे नाही बी रेंज नाही फोनला, नेटवर्क बी नाही.
अच्छा अच्छा अच्छा, बरं. बदनापूर मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत नारायण कुचे साहेब आहेत आणि बबलू चौधरी व इतर काही उमेदवार आहेत, तर तुम्ही आमदार म्हणून कोणाला निवडून देणार?
हां, बबलू चौधरी.
बबलू चौधरी. का बरं?
ते वेळोवेळी संकटकाळी येते, निवडून येत सुद्धा नाही तरी ते मौतीला कोणाच्या कार्यक्रमाला कवा बी हजर राहते.
साहेब येऊ कुठे घ्या
रोडचं बी टाका. गावाला पाच लाख आले तरी कसं आहे ना गावचं. अरे वान्य चला एक तर फुलावर फुलावर
गावाला एक तर गावाला नेटवर्क.
बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत नारायण कुचे साहेब आहेत आणि बबलू चौधरी आणि व इतर उमेदवार आहेत, तर आपण या दोघांपैकी कोणाला निवडून देणार?
बबलू चौधरी.
का बरं?
ते संकटा सगळ्यात काय पण हजर राहते.
बर
नारायण कुचे फक्त तोंड दाखवते कामाकामीच.
बर. मागच्या वर्षी किंवा मागच्या पंचवर्षी वर्षापासून जे आमदार होते नारायण कुचे साहेब यांनी तुमचा काही विकास केलेला नाही का इकडं?
अजिबात विकास केला नाही. गावात चकरा मारत नाही, फक्त कार्यकर्त्याच्या घरी येते, काहीच नाही.
हां,
एखादं काही कोणी बोललं की बस त्याच्या काड्या करायच्या, दुसरं काहीच नाही.
असं का? पण तुमच्या गावच्या समस्या तशाच ठेवलेल्या आहेत त्यांनी?
पुरच कार्यक्रम लावले आमच्या गावचा भाजी बोले ना.
अच्छा, तुमचं नाव काय म्हटलं?
रामचंद.
हा बाबा, विधान विधानसभा मतदारसंघात बदनापूर या ठिकाणी दोन उमेदवार उभे आहेत, नारायण कुचे आणि बबलू चौधरी व इतर उमेदवार आहेत.
हां हां
तर आपण या दोन उमेदवारांपैकी कोणाला आमदार करणार आहेत?
बबलूला.
का बरं?
ते म्हणजे ती दोन तीन बाऱ्या पडेल, आमची भावना त्याच्यावर आहे.
असं का? आणि नारायण कुचे साहेब हे आपल्या अगोदरचेच आमदार होते, त्यांना का पसंती नाही तुमची?
हां, बस.
डांबर केला भाव आमच्या गावात.
आता रोड काय रोडावून पडवले, आता फारच रोजीच पोरगं पडलं आमचं दवाखान्यात.
म्हणजे रोडच्या समस्या.
रोड नाही, काहीच नाही.
अच्छा, अजून काय समज त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे मग तुमच्या तो?
आता काही नाही, आता काय झालं आता शब्द आमचे.
बर, अं, विधानसभा बदनापूर मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत, नारायण कुचे साहेब आहेत आणि बबलू चौधरी व इतर उमेदवार आहेत, तर आपण कोणत्या उमेदवाराला पसंती देणार आमदार म्हणून?
एक मिनिट. हां हां. हं, हं. हां हां. हं, हं. असंच आता जो उमेदवार आमचे कामं करेल चांगले, त्यांना आम्ही पसंती देऊ.
बर, मग आता बबलू चौधरी का नारायण कुचे?
आता आम्ही जाणार आहे दोन दिवसात, ज्या आमच्या रोडच्या गावाच्या समस्या सोडून, तर आम्ही त्या हिशोबाने सगळे गावकरी त्यांना मतदान करू.
हां, अच्छा, म्हणजे तुमच्या गावचा विकास केलेला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हां. नाही, झालेला आहे थोडंफार कामं वगैरे झालेले आहे. नारायण कुचे साहेबांनी केलेले, सभा सभामंडप दिला आणि स्मशानभूमी दिली.
हां हां
फक्त रोडचं काम राहिलेलं आहे.
हां
तर आमच्या गावाच्या वतीने त्याला एक विनंती करू, मागं त्यांनी शब्द दिलेला होता, पण आता मागं जे रोडचं काम झालं होतं त्यातून काही अर्धंच काम झालं होतं रोडचं आणि अर्धं काम बाकी होतं.
हां हां हां
तर आता ह्यावेळेस ते काही कालावधी ते असतो त्याला, त्याच्यामुळं रोडचं काम समजा ते टाईम असतो त्याला काही, त्या टायमानुसार ते काम आता संपलेला असेल तो टाईम, तर नारायण कुचे साहेब ह्यावेळेस मा आमच्या म्हणण्यानुसार रोड करून देते ना आमदार झाल्यावर, आणि आम्ही गावाच्या हिशोबाने त्यांच्या पाठीशी आहे नारायण कुचे साहेबाची.
हां बर हं. हां हां, तर तुम्ही नारायण कुचे साहेब यांना आमदार करणार हे तुमचे निश्चित आहे?
हां. हा, हो हो हो, निश्चित निश्चित.
ठीक आहे, thank you.